அட் கம்ஜோர <usion> <Alcohol Physical Patriots> મોરચા મોરચા ને ઉપસ્થિત અલગ અલગ પરિષદ થી અલગ અલગ જિલ્લા થી સારી એ મોરચા ઉપસ્થિત બંધુ છે અને મારા મિત્રો જયું છું

आरक्षणंतर काय अरे तीन टक्के आरक्षण दिले त्याच्यात पाहिजे टाकले यांची नेमली दुसऱ्या दिवशी केली आम्हाला काय हल् आम्ही काय एवढे कमजोर आहोत मी नेहमी सांगतो अरे एक मागायचा शिकार करतो आणि रक्त म्हणजे जोरी पितो अरे, अरे माधव गोरमांठी लोई खातो अरे या मागा लगायचं नाही आम्ही हक्काने मागतोय आम्ही संविधानिक मार्गाने मागतोय तेव्हा आम्हाला हिस्ता सुद्धा येतात अंबू तुमच्या बापदानाची आमच्या गायक सायबी करणाऱ्या आमच्या वाहवाची बोलणे आहे की आम्ही नसावी हिसावी आणि आम्ही संविधानाला मांडणार आहोत म्हणून शांततेने मार्ग काढतोय

माझा ध्राम था, देता या मनात करू शकता माझा समाज जळगाव येणार आहे म्हणून जळगावच्या समितीने जी सेंट्रल कमिटी त्याच्या सगळे मान्यवर हो आहे त्यांनी सात तारीख डिक्लेअर केलेली आहे आज आपण जळगाव

விதி